छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
चिखलदरा तालुक्यातील मेळघाटातील खापरा नदीवरील पूल बुधवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे आलेल्या पुरामध्ये वाहून गेलाय. परिणामी खडीमाल, नवलगाव, बिच्छूखेडा, माडीझडप आणि चुनखडी या पाच गावांचा संपर्क पूर्णतः तुटलाय. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांना दळणवळणासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. जोरदार पावसामुळे खापरा नदीला अचानक आलेल्या पुरामध्ये पुलाचं संपूर्ण संरचनाच वाहून गेली आहे. सदर पूल पूर्वीपासूनच अत्यंत जीर्ण स्थितीमध्ये होता. याकडे नागरिकांनी वारंवार प्रशासनाचं दुर्लक्ष वेधलेलं होतं. मात्र मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या पुलाचा वापर स्थानिक नागरिक दररोज चिखलदरा, परतवाडा, सेमाडोह आणि धारणी येथे जाण्यासाठी करत होते. पूल वाहून गेल्यामुळे या नागरिकांचे जीवनमान विस्कळीत झालंय. कामधंदा, शिक्षण, आरोग्य यावर प्रतिकूल परिणाम झालाय. या भागामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत दरवर्षी कोट्यावधी रुपयांची कामे केली जात आहे, परंतु कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याची तक्रार अनेकदा झाली आहे. रस्ते, पूल आणि इतर पायाभूत सुविधांचे बांधकाम औपचारिकतेपुरतेच होत असून प्रत्यक्षात सुविधा टिकवणाऱ्या नसतात. परिणामी पावसाळ्यामध्ये अशा दुर्घटना घडतात आणि याचा थेट फटका आदिवासी जनतेला बसतो. मेळघाटामध्ये दरवर्षी विविध योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात बांधकामांची कामे केली जात आहे. मात्र दर्जा आणि देखरेख यामध्ये प्रचंड त्रुटी असल्यामुळे दरवर्षी पूल वाहून जाणे, रस्ते खचणे, संपर्क तुटणे या समस्या निर्माण होत आहे. याचा थेट फटका दुर्गम भागातील आदिवासी आणि वनवासी जनतेला बसतोय. या भागामध्ये योग्य देखरेख आणि मजबूत सुविधा निर्माण करण्यासाठी सरकारनं आणि प्रशासनानं तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. या घटनेनंतर नागरिकांनी तातडीने नवीन आणि मजबूत पूल उभारण्याची मागणी केली आहे. दरवर्षी पूल आणि रस्ते वाहून जाणे ही आता वारंवार घडणारी घटना झाली असून प्रशासन केवळ घटना घडल्यावर सक्रिय होते, ही बाब संतापजनक असल्याचं स्थानिकांनी स्पष्ट केलंय. याशिवाय अशा घटनांमुळे कुपोषणसारख्या समस्यांवर परिणाम होतोय, आरोग्य सेवांमध्ये अडथळा निर्माण होतोय, तसेच विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत आहे, हे वास्तव आहे. तहसीलदार जीवन मोरणकर यांनी सांगितलंय की पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत या रस्त्याचे काम सुरू आहे. संबंधित विभागाला तात्काळ दुरुस्तीचे आदेश देण्यात आले असून खडीमाल आणि चुनखडी गावांसाठी खंडूखेडा मार्गे पर्यायी रस्ता उपलब्ध करून देण्यात येतोय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.